सर्व मांगल्ये मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबिके गौरी नारायणी नमोस्तुते. चला तर मग आजचा दिवस काही खूपच वेगळाच होता. मनी ध्यानी स्वप्नी काहीच नव्हतं, तरी अचानकच देवी मातेच्या दर्शनासाठी आम्हाला म्हणजे आम्ही सर्वच मैत्रिणी निघालेलो होतो. रात्री गरबा खेळायला जेव्हा गेलो होतो तेव्हा ठरलं होतं की आपण इथं आशापुरी म्हणून गाव आहे आणि तिथं येरवडा आईचं खूप प्रसिद्ध असं मंदिर आहे आणि खूप म्हणजे तिथं देवी साक्षात प्रकट झालेली आहे असंही तिथली मान्यता आहे आणि एक जागृत देवस्थान आहे ते. आणि एकदम निसर्गाच्या सानिध्यामध्ये इतकं सुंदर देवस्थान होतं ना ते की असं मंदिर होतं ना लक्ष्मीचं, ते खूप छान होतं ते. आणि एकदम डोंगरामध्ये असं भुयार आहे आणि त्या भुयारातूनच जाऊन आपल्याला जसं वैष्णोदेवीचं मंदिर आहे तसंच ते मंदिर आहे सेम. एकदम भुयारामध्ये जाऊन माता तिथं तपश्चर्या करत बसलेली आहे असं ते एक मंदिर आहे आणि डोंगरामध्ये भुयार आहे, तिथं जाऊन आपल्याला दर्शन करावं लागतं एकदम निसर्गाचं. इकडं म्हणजे कोकण भागातील निसर्ग पाहायला एकदम भारी वाटतं. पाहू शकता तुम्ही आजूबाजूला. जाते वेळेस अजिबात कसला कंटाळा आला नाही, एकदम फ्रेश वातावरण होतं. निसर्गानेही खूप छान साथ दिलेली होती. पावसाचं काहीच म्हणजे एक थेंबसुद्धा आम्हाला लागलेला नव्हता. इतकं छान वातावरण होतं आणि आमच्यासोबत छोटे छोटे मुलंही होते आमचे. असं आम्ही 14-15 जणी मैत्रिणी मिळून दोन गाड्या करून गेलेलो होतो. आता मंदिराच्या जवळच आलेलो आहे. पाहू शकता एकदम म्हणजे तिन्ही बाजूंनी समुद्र आहे आणि एका साईडने मातेचं मंदिर आहे. असं इतकं छान वातावरण आहे. म्हणजे एकदम सुंदर असं कितीही मनमोहक खरंच येरवडा म्हणजे आपण तिथं गेलो ना की खरंच आपल्याला वेड लागून जाईल असं मंदिर आहे. तिथून यावंसं तर अजिबात वाटत नाही आणि इतकं छान मंदिर आहे. पाहू शकता जातानाच म्हणजे मंदिर जसं जसं जवळ येईल तसं तसं एकदम छान वाटत होतं. आणि मी तरी पहिल्यांदाच पाहत होते मंदिर तिथं, म्हणून एकदम मला तरी उत्सुकता जास्तच होती माझी तरी. आता आम्ही तर मंदिरात आलेलो आहे. पाहू शकता म्हणजे कोकणा भागातील मंदिर इतके साधे सिंपल असतात आणि मनमोहकही असतात.
ये बघ, गर्दी बघ.
म्हणजे तिथं गेल्यानंतर आपल्याला असं वाटतच नाही की आपण कुठल्या असं मंदिरामध्ये आलेलो आहोत. इतकं साधंसुद्धा मंदिर असतं. इथं पत्र्याचं शेड होतं आणि तिथे म्हणजे भाविक रांगेत थांबलेले होते. वरती पूर्ण डोंगरच आहे आणि त्या आजूबाजूने फक्त थोडंसं भाविकांसाठी बांधकाम केलेलं आहे आणि पूर्ण डोंगरातच मंदिर आहे. आणि बाजूने पाहू शकता समुद्रही किती भरती आलेली होती समुद्राला आणि छान असं लाटावर लाटा, लाटावरती लाटा आणि थंडगार हवा पण येत होती. एकदम प्रसन्न असं वातावरण झालं होतं. सर्वत्र मंगलमय असं वातावरण झालेलं होतं.
छान असं मस्त. आणि आम्ही सर्व सख्या सोबत असल्यामुळे तर हे वेगळंच हे होतं आमचं. छान असं मस्त निसर्ग पाहत पाहत आम्ही कधी रांग म्हणजे आमची संपली ते समजलंच नाही. इतकी गर्दी असूनही अजिबात कंटाळा आला नाही. मुलंही शांत खेळत होती त्यासोबत. आणि हे मंदिराचं असं डेकोरेशन केलेलं होतं. एक हे द्वार आहे. आता आपण काही क्षणातच मंदिरात जाऊ आणि मातेचं दर्शन घेऊ. त्यासाठी आम्ही ओटी वगैरे घेतलेली होती. ह्या सर्व माझ्या मैत्रिणी, हा माझा मुलगा आहे. आणि चला तर मग आता आपण दर्शन घेऊया. गर्दीतनं खूप म्हणजे आता नवरात्रीमध्ये गर्दी असते आणि जेव्हा नवरात्र नसते तेव्हा तसं म्हणजे शांतच असतं वातावरण असं म्हणत होते सर्वजण. तेव्हा एकदा येऊन आपण छान असं मस्त अजून थोडं छान म्हणजे मंदिरामध्येही आपल्याला शांतपणे वेळ घालवता येईल असे. आता हे पाहू शकता, हेच आहे, भुयारच आहे. हे डोंगर आहे आणि डोंगराला हे पोखरून भुयार बनवलेलं आहे, जिथे की आपण जाऊन मातेचं दर्शन घेऊ शकतो. कसलं मोठं म्हणजे भव्य दिव्य असं द्वार नाही, काही नाही, एकदम सिंपल पण इतकं छान ना असं वाटत होतं की साक्षात तिथं देवी आहे आणि आपण तिथे जात आहोत. अक्षरशः म्हणजे पाऊल ठेवलं ना त्या भुयारामध्ये की अंगाला आपल्या असा काटाच येतो. असं वाटतं की जणू माता असं समोरच बसलेली आहे आपल्याला दर्शन देण्यासाठी. इतकं छान वाटत होतं. पाहू शकता मूर्ती तर किती सुंदर आहे. एकदम साधी सिंपल मूर्ती आहे. आणि
या पुढे.
ह्या दोघी
चला सरका पुढे लवकर.
इथल्या लोकांची मान्यता आहे की ही देवी इथे प्रकट झालेली होती. हे देवीचे चरण आणि देवीचं इथं मुखवटाही छान आहे. आणि इथूनच आता ह्या भुयारातूनच आम्हाला बसून म्हणजे रांगत रांगतच जावं लागतं छोट्या बाळासारखं. आता तिथून दर्शन घेऊन हा दुसरा भुयार आहे आणि तो द्वार आहे. आणि असं आता आम्ही रांगत रांगतच इथून जाणार आहोत. पाहू शकता किती छोटं म्हणजे एकदम छोटं असं आपण रांगतच जाऊ शकतो. असं आपल्याला बसतासुद्धा व्यवस्थित येत नाही, मांडी घालूनसुद्धा बसू शकत नाही, इतकं छोटंसं ते दरवाजा आहे. तरी पण म्हणजे आई म्हणजे देवाचीच कृपा की आपण सहज तिथून जाऊ शकतो, तिचं दर्शन घेऊन सहज येऊ शकतो असं. आता इकडं बाहेर आलेलो आहोत आणि बाहेरचं आता सुंदर असं वातावरण हे पाहायचं आहे. दर्शन तर खूप छान झालं. आणि पाहू शकता डोंगर किती मोठं मोठं हे आहे. तर पाषाण आहे, पाषाणाचंच डोंगर आहे खरं तर हे. पाहू शकता किती मोठे मोठे पाषाण दगड आहेत.
आणि इथं पण बसण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. आता आम्ही बाहेर आलेलो आहोत. देवीचा आशीर्वाद म्हणून सर्वांनी वेण्या म्हणजे तिथं देतातच. देवीला आपण चढवलेली वेणी ते आपल्याला परत आशीर्वाद म्हणून देवीचं देतात आणि ते आपल्याला केसामध्ये लावायचं असतं. आता इकडं साईडला आपल्याला जायचं आहे जिथं की समुद्र आहे आणि तिथंही एक देवीचं छोटंसं मंदिर आहे, म्हणजे मागच्या साईडला. चला तर मग आता आपण तिकडे जाऊ आणि तिकडेही एक सुंदर असं निसर्ग आहे, ते पण पाहू. आणि एकदम म्हणजे साधं सिंपल आजूबाजूला स्वच्छतेचंही तसं व्यवस्था केलेली आहे, स्वच्छता आहे तसं या मंदिरामध्ये.
पायऱ्यावरून आता आपण वरी जायचं. नीट.
निसर्ग आणि एकदम निसर्गाच्या सानिध्यात असल्यामुळे थोडंसं हे होतच असतं. स्वच्छता म्हणजे आपण ठेवत असतात तिथले भाविक, पण इतकी होत नाही.
हा.
तरी पण पाहू शकता किती स्वच्छ आहे, छान आहे. आणि इकडे माझ्या मैत्रिणींचं फोटोशूट चालू होतं, कारण वातावरणच इतकं सुंदर होतं ना इथलं की बस काही विचारूच नका.
वा बघ.
पाहू शकता समुद्र, थंडगार हवा आणि हे डोंगर, असं एकदम सुंदर वातावरण आहे.
हे जास्त मध्ये जाऊ नको.
आणि माझ्या मुलाचं तर कधी एकदा मी डोंगरावर चढू आणि कधी त्याचं हे घेऊ, एन्जॉय करू असं त्याला झालं होतं.
हम्म.
आणि इथं मी जास्त म्हणजे माझ्या मैत्रिणीही घेतलेलं नाही, कारण मी स्वतःचाच चेहरा दाखवत नाही, त्यामुळे मैत्रिणींचाही चेहरा जास्त घेतलेला नाही मी. आणि इथं मंदिर आहे, दुसरंच मातेचं मंदिर आहे, त्या मंदिरात आपण जाऊन परत दर्शन घेऊ. एक समोर मंदिर आहे आणि एक इकडं आहे.
हो, इकडून भुयार आहे वाटतं ना वेगळं.
हे दोघी तिघी बहिणी बहिणीच आहेत असं म्हणतात. आणि ह्या इथं तपश्चर्या करण्यासाठी आलेल्या होत्या डोंगरामध्ये. असं हे डोंगर आहे, एकदम म्हणजे पाषाणच आहे हे खरं तर. दगड मातीचं डोंगर नसून एकदम मजबूत असं हे डोंगर आहे, जे की कधीच ते हे होणार नाही असं डोंगर आहे हे.
हम्म. होय.
आता चला तर मग इथं ह्या देवीचंही छान असं दर्शन घेऊ. इथंही फक्त एकच माणूस जाऊन दर्शन घेऊ शकतो, एवढीच जागा होती इथं पण.
हळू खाली असं बास. हे बघ.
आणि हे देवीची मूर्ती आहे छोटीशी इथं.
बघ कसं बसलं देवी एकदम कोपऱ्यात.
आणि आता चला मग इथं मला व्यवस्थित छान हळदी कुंकू लावून मातेची ओटी भरता आली. आणि तिथे गर्दी होती, त्यामुळे तिथं व्यवस्थित झालं नव्हतं, म्हणून इथं छान व्यवस्थित दर्शन घेतलं आणि हळदी कुंकू वाहून मातेचा आशीर्वाद पण घेतला.
देवी बसली ते मम्मी मला कसं.
किती सुंदर मूर्ती दिसत होती इथंही.
आमची घरची देवी बघा कशी करेल तुम्हाला कसं घरची देवी.
आणि त्यानंतर आम्ही सर्वजण परत बाहेर येऊन या समुद्रात म्हणजे समुद्र पाहत होतो. किती छान वाटत होतं असं मस्त.
हवा पण खूप छान होती. म्हणलं आता चला इथून दर्शन घेऊन आम्ही केळवा म्हणून इथे एक गाव आहे आणि तिथं शीतला देवी मातेचं मंदिर आहे, त्या मंदिरात आलेलो होतो. तिथल्यापेक्षा तर इथे गर्दी खूप आहे आणि इथलं मंदिरही एकदम सुंदर आहे. परत कधी जर येण्याचं भाग्य नशिबात असेल तर तेव्हा छान या मंदिराचं तुम्हाला म्हणजे दर्शन घडेल असं व्हिडिओ करेन छान. खूप सुंदर मंदिर आहे हे. आणि इथं सहसा तरी कॅमेरा अलाउडच नसतो, पण आता नवरात्रीमुळे भाविकांची इच्छा असते की आपण हे मातेचं म्हणजे हे करावं. इथं व्यवस्था एकदम छान आहे आणि इथं आता पाय धुवूनच आपल्याला जावे लागतं, असं व्यवस्था आहे या मंदिरामध्ये. आणि हे मंदिर एकदम स्वच्छ सुंदर आहे, खूप छान आहे हे मंदिर. जितकं या मंदिर पाहिल तितकं हे कमीच आहे, पण आता खूप गर्दी होती आणि वेळही खूप झालेला होता, म्हणून आम्ही म्हटलं शॉर्टकट मुखदर्शनच देवीचं घ्यावं आणि घरी परतावं, कारण उशीर झाला होता, मुलंही सोबत होती आणि सर्वांचेच आमचा उपवास असल्यामुळे सर्वच बायका घरी गेलेल्या होत्या. तरी पाहू शकता हे मंदिर खूप सुंदर आहे. मी म्हणजे असं थोडं थोडं व्हिडिओ मला जितकं शक्य होईल तितकं घेतलेलं आहे. इथं मुखदर्शनालाच एवढी गर्दी होती आणि मातेची ओटी वगैरे भरणं तर आम्हाला शक्य झालं नाही. आणि इथं बायका मस्त उपवासाचे जे जे काही असेल ते इथं विक्रीसाठी पण त्यांचे स्टॉल होते. तिथून मी माझ्या मुलासाठी चकली आणि शेंगदाण्याची म्हणजे हे पण घेतलं, शेंगदाण्याची चिक्की पण घेतलं आणि आम्ही सर्वांनी ते प्रसाद म्हणून खाल्लं. इकडं पाहू शकतो कारंजा पण आहेत पाण्यामधल्या. खूप सुंदर मंदिर आहे तसं हे. नेक्स्ट टाईम मी तुम्हाला पूर्ण त्याचा व्हिडिओ म्हणजे अपलोड करेन, जर जायनं शक्य झालं तर. आणि परत निघालो मग येते वेळी जे छोटे मोठे मंदिरं होते देवीचं त्याचंही आम्ही दर्शन घेतलं आणि परत घरी आलो. चला तर मग आजचा व्हिडिओ असा होता आणि खूप छान दिवस गेला, एकदम मस्त प्रसन्न असा दिवस गेलेला होता माझा तरी. आणि तुमचा कसा गेला तेही सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा कमेंट्समध्ये. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि नवरात्र उत्सवाच्या परत एकदा खूप खूप शुभेच्छा.
एक ग्रुपमध्ये टाक जा असं तसं, म्हणून आम्ही काढतच नाही. म्हणजे सारखे सारखे काय काढायचे ना.
पुढे जाऊ.